तुकारामाचा अभंग. जयाची या द्वारी, जयाची या द्वारी सोन्याचा पिंपळ, जयाची या द्वारी, जयाची या द्वारी सोन्याचा पिंपळ। अंगी ऐसे बळ रेडा बोले, अंगी ऐसे बळ रेडा बोले, करिले ते काय, करिले ते काय नोहे महाराज, करिले ते काय, करिले ते काय नोहे महाराज। परिपाय बीज शुद्ध अंगी, परिपाय बीज शुद्ध अंगी, जयानी घातली, जयानी घातली मुक्तीची गवांदी, जयानी घातली, जयानी घातली मुक्तीची गवांदी। मिळविली मांडी वैष्णवाची, मिळविले मांडी वैष्णवाची, तुका म्हणे येथे, तुका म्हणे येथे सुखा काय उणे, तुका म्हणे येथे, तुका म्हणे येथे सुखा काय उणे। राहो समाधान चिंताचिया, राहो समाधाने चिंताचिया, जयाची या द्वारी, जयाची या द्वारी सोन्याचा पिंपळ, जयाची या द्वारी, जयाची या द्वारी सोन्याचा पिंपळ। अंगी ऐसे बळ रेडा बोले, अंगी ऐसे बळ रेडा बोले, करिले ते काय, करिले ते काय नोहे महाराज। परिपाय बीज शुद्ध अंगी, जयानी घातली, जयानी घातली मुक्तीची गवांदी। मिळविली मांडी वैष्णवाची, मिळविली मांडी वैष्णवाची। पंढरीनाथ भगवान की जय. एकनाथ महाराजांचा अभंग. शिवभोळा चक्रवर्ती, त्याचे पाये माझ्या चित्ती, त्याचे पाये माझ्या चित्ती, त्याचे पाये माझ्या चित्ती। शिव भोळा चक्रवर्ती, त्याचे पाये माझ्या चित्ती, त्याचे पाये माझ्या चित्ती, त्याचे पाये माझ्या चित्ती। वाचे वदता शिवनाम, तयान बाधे क्रोध काम, तयान बाधे क्रोध काम, तया न बाधे क्रोध काम। धर्म अथवा काम मोक्ष, शिव देखता प्रत्यक्ष। शिव देखता प्रत्यक्ष, शिव देखता प्रत्यक्ष। शिव भोळा चक्रवर्ती, त्याचे पाये माझ्या चित्ती। त्याचे पाये माझ्या चित्ती, त्याचे पाये माझ्या चित्ती। वाचे वदता शिव नाम, तया न बाधे क्रोध काम। तया न बाधे क्रोध काम, तया न बाधे क्रोध काम। धर्म अर्थ काम मोक्ष, शिव देखता प्रत्यक्ष। शिव देखता प्रत्यक्ष, शिव देखता प्रत्यक्ष। एका जनार्दनी शिव, निवारी कळी काळाचा भेव। निवारी कळी काळाचा भेव, निवारी कळी काळाचा भेव। शिव भोळा चक्रवर्ती, त्याचे पाये माझ्या चित्ती। त्याचे पाये माझ्या चित्ती, त्याचे पाये माझ्या चित्ती। वाचे वदता शिव नाम, तया न बाधे क्रोध काम। तया न बाधे क्रोध काम, तया न बाधे क्रोध काम। पंढरीनाथ भगवान की जय। जेन्याबाईची गवळण. डोईचा पदर आला खांद्यावरी, डोईचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी, भरल्या बाजारी जाईन मी। हाती घेईन टाळ खांद्यावरी वीणा, हाती घेईन टाळ खांद्यावरी वीणा। आता मज मना कोण करी, आता मज मना कोण करी। डोईचा पदर आला खांद्यावरी, डोईचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी, भरल्या बाजारी जाईन मी। हाती घेईन टाळ खांद्यावरी वीणा, आता मज मना कोण करी, आता मज मना कोण करी। पंढरीच्या पेठी मांडियेले पाल, पंढरीच्या पेठे मांडिले पाल मनगटावरी, तेल घाला तुम्ही मनगटावरी, तेल घाला तुम्ही. जनी मने देवा मी झाली वेशवा, जनी मने देवा मी झाले वेशवा, रे घाली केशवा घरा तुझ्या, रे घाली केशवा घरा तुझ्या. डोईचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी, हाती घेईन टाळ खांद्यावरी वीणा, आता मज मना कोण करी. पंढरीनाथ भगवान की जय. जेनेबाईची गवळण. राधे तुला पुसत गोंगडीवाला ग, राधे तुला पुसत गोंगडीवाला ग, राधे तुला पुसत गोंगडीवाला ग, राधे तुला पुसत गोंगडीवाला ग. गोंगडीवाला देव कांबळेवाला, गोंगडीवाला देव कांबळेवाला, गोंगडीवाला देव कांबळेवाला, गोंगडीवाला देव कांबळेवाला, राधे तुला पुसत गोंगडीवाला ग, राधे तुला पुसत गोंगडीवाला ग. जमुनी पोर गेले यमुने तिरी, जमुनी पोर गेले यमुने तिरी, सकळा वाटीत गोपाल काला ग, राधे तुला पुसत गोंगडीवाला ग, सकळा वाटीत गोपाल काला ग, राधे तुला पुसत गोंगडीवाला ग. रात्री माझ्या मंदिरी आला निरोप सांगून गेलाय ग, रात्री माझ्या मंदिरी आला निरोप सांगून गेला ग, राधे तुला पुसत गोंगडीवाला ग, राधे तुला पुसत कांबळीवाला ग, राधे तुला पुसत गोंगडीवाला ग, राधे तुला पुसत कांबळीवाला ग. गळावन माळा हाती घेऊन वेणू, गळावन माळा हाती घेऊन वेणू, असे नेसून पितांबर पिवळा, असे नेसून पितांबर पिवळा, राधे तुला पुसत गोंगडीवाला ग, राधे तुला पुसत गोंगडीवाला ग. जनी म्हणे विठू आला गळा वैजंत माळा ग, जनी म्हणे विठू आला गळा वैजंत माळा ग, राधे तुला पुसत गोंगडीवाला ग, राधे तुला पुसत कांबळीवाला ग. पंढरीनाथ भगवान की जय. तुकारामाचा अभंग. भक्त ऐसे जाना, भक्त ऐसे जाना, जो देही उदास, भक्त ऐसे जाना, भक्त ऐसे जाना जो देही उदास। गेले आशा पासे निवारुनी, गेले आशा पासे निवारुनी। विषय तो त्यांचा, विषय तो त्यांचा झाला नारायण। विषय तो त्यांचा, विषय तो त्यांचा झाला नारायण। नावडे जन धन माता पिता, नावडे जन धन माता पिता। निवारील गोविंद, निवारील गोविंद ऐसे मागे पुढे। निवारील गोविंद, निवारील गोविंद ऐसे मागे पुढे। काहीच साकडे पडो नेंदी, काहीच साकडे पडो नेंदी। तुका म्हणे सत्य, तुका म्हणे सत्य कर्म वासाहे। तुका म्हणे सत्य, तुका म्हणे सत्य कर्म व्हावे सहा। घातलिया भये नरका जाणे, घातलिया भये नरका जाणे। भक्त ऐसे जाना, भक्त ऐसे जाना जो देही उदास। भक्त ऐसे जाना, भक्त ऐसे जाना जो देही उदास। गेले आशा पासे निवारुनी, गेले आशा पासे निवारुनी। विषय तो त्यांचा, विषय तो त्यांचा झाला नारायण। नावडे जन धन माता पिता, नावडे जन धन माता पिता। निवारीन गोविंद, निवारील गोविंद ऐसे मागे पुढे। पंढरीनाथ भगवान की जय। तुकारामाचा अभंग। संत चरण रज लागता सहज, संत चरण रज लागता सहज। संत चरण रज लागता सहज, संत चरण रज लागता सहज। वासनेचे बीज जळून जाई, वासनेचे बीज जळून जाई। हो वासनेचे बीज जळून जाई, वासनेचे बीज जळून जाई। मग राम नामी उपजे आवडी, मग राम नामी उपजे आवडी हो, मग राम नामी ओहो उपजे आवडी, मग राम नामी उपजे आवडी। सुख घडोघडी वाढो लागे, सुख घडोघडी वाढो लागे, सुख घडोघडी वाढो लागे, सुख घडोघडी वाढो लागे। कंठी प्रेम दाटे नैने नीर लोटे, कंठी प्रेम दाटे नयनी नीर लोटे। हृदयी प्रगटले राम रूप, हृदयी प्रगटले राम रूप। संत चरण रज ओहो लागता सहज, संत चरण रज लागता सहज। वासनेचे बीज जळून जाई, वासनेचे बीज जळून जाई। मग राम नामे ओहो उपजे आवडी, मग राम नामे उपजे आवडी। सुख घडोघडी वाढो लागे, सुख घडोघडी वाढो लागे। कंठी प्रेम दाटे ओहो नैना नीर लोटे, कंठी प्रेम दाटे नैना नीर लोटे। हृदयी प्रगटले राम रूप, हृदयी प्रगटले राम रूप। तुका म्हणे साधन सुलभ गोमठे, तुका म्हणे साधन सुलभ गोमठे। परी उपस्थिती पूर्वी पुण्याई, परी उपस्थिती पूर्वी पुण्याई हो, परी उपस्थिती पूर्वी पुण्याई, परी उपस्थिती पूर्वी पुण्याई। संत चरण रज लागता सहज, संत चरण रज लागता सहज। वासनेच्या बीज जळून जाये, वासनेच्या बीज जळून जाये। मग राम नामी ओहो उपज आवडी, मग राम नामी उपज आवडी। सुख घडोघडी वाढो लागे, सुख घडघडी वाढू लागे। पंढरीनाथ भगवान की जय। तुकारामाचा अभंग. धन्य आज दिन झाले संतांचे दर्शन, झाले संतांचे दर्शन, झाले संतांचे दर्शन। धन्य आज दिन झाले संतांचे दर्शन, झाले संतांचे दर्शन, झाले संतांचे दर्शन। झाली पापा तापा तुटी, धन्य गेले उठा उठी, धन्य गेले उठा उठी, धन्य गेले उठा उठी। झाली पापा तापा तुटी, धन्य गेले उठा उठी, धन्य गेले उठा उठी, धन्य गेले उठा उठी। झाले समाधान पाये विसाविले मन, पाये विसाविले मन, पाये विसाविले मन। झाले समाधान पाये विसाविले मन, पाये विसाविले मन, पाये विसावले मन। तुका म्हणे आलो घरा, तोची दिवाळी दसरा, तची दिवाळी दसरा, तची दिवाळी दसरा। तुका म्हणे आलो घरा, तोची दिवाळी दसरा, तोची दिवाळी दसरा, तोची दिवाळी दसरा। धन्य आज दिन झाले संतांचे दर्शन, झाले संतांचे दर्शन, झाले संतांचे दर्शन। झाली पापा तापा तोटी, धन्य गेले उठा उठी, धन्य गेले उठा उठी, धन्य गेले उठा उठी। झाले समाधान पाय विसाविले मन, पाय विसाविले मन, पाय विसाविले मन। पंढरीनाथ भगवान की जय। तुकाराम महाराजांचा अभंग. घेईन मी जन्म याजसाठी देवा, घेईन मी जन्म याजसाठी देवा, घेईन मी जन्म याजसाठी देवा, घेईन मी जन्म याजसाठी देवा। तुझी चरण सेवा साधावया, तुझी चरण सेवा साधावया, तुझी चरण सेवा साधावया, तुझी चरण सेवा साधावया। हरिनाम कीर्तन संतांचे पूजन, हरिनाम कीर्तन संतांचे पूजन। घालू लोटांगण महाद्वारी, घालू लोटांगण महाद्वारी, घालू लोटांगण महाद्वारी, घालू लोटांगण महाद्वारी। आनंदे निर्भर असे भलते ठाई, आनंदे निर्भर असे भलते ठाई। सुख दुःख नाही चाड अम्मा, सुख दुःख नाही चाड अम्मा, हो सुख दुःख नाही चाड अम्मा, सुख दुःख नाही चाड अम्मा। अनेक सायाच अनेक सायाच न करी धरी आस, होईन उदास सर्व भावे, होईन उदास सर्व भावे। मोक्षे आम्हा घरी का मारी तसे दासी, मोक्षे आम्हा घरी का मारी तसे दासी, हो मोक्षे आम्हा घरी मारी तसे दासी, मोक्षे आम्हा घरी का मारी तसे दासी। होय सांग ऐसे तुका म्हणे, होय सांग ऐसे तुका म्हणे। घेईन मी जन्म याजसाठी देवा, घेईन मी जन्म या याजसाठी देवा। तुझी चरण सेवा साधावया, तुझी चरण सेवा साधावया। हरिनाम कीर्तन संतांचे पूजन, हरिनाम कीर्तन संतांचे पूजन। घालू लोटांगण महाद्वारी, घालू लोटांगण महाद्वारी। पंढरीनाथ भगवान की जय। जनाबाईचा अभंग। विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, माझ्या जनीला नाही कोणी, नाही कोणी, माझ्या जनाला नाही कोणी। विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, माझ्या जनीला नाही कोणी, अव कोणी, माझ्या जनीला नाही कोणी। हाती घेऊन तेल फणी, केच विचरून घालवेनी, अव वेणी, केच विचरून घालवेनी। हाती घेऊन तेल फणी, केच विचरून घालवेनी, अव वेणी, केच विचरून घालवेनी। विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, माझ्या जनीला नाही कोणी, आव कोणी, माझ्या जनीला नाही कोणी। हात घेऊन तेल फणी, केच विचरून घालवेनी, घालवेनी, केच विचरून घालवेनी। वेणी घालून दिली गाठ, जनी मने चोळबा पाट, चोळबा पाट, जनी मने चोळबा पाट। वेणी घालून दिली गाठ, जनी मने चोळबा पाट, चोळबा पाट, जनी मने चोळबा पाट। जनी मने बा विठ्ठला, करी भक्तांचा सोहळा, अव सोहळा, करी भक्तांचा सोहळा। जनी मने बा विठ्ठला, करी गोपाळाचा सोहळा, अव सोहळा, करी गोपाळाचा सोहळा। विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, माझ्या जनीला नाही कोणी, अव कोणी, माझ्या जनीला नाही कोणी। हात घेऊन तेल फणी, केच विचरून घालवेनी, अव वेणी, केच विचरून घालवेनी। जनी मने बागोपाळा, करी दुबळीचा सोहळा, आ सोहळा, करी दुबळीचा सोहळा। पंढरीनाथ भगवान की जय। एकनाथाची गवळण। कृष्णा माझ्याकडे पाहू नको रे माझी घागर गेली फुटून। कृष्णा माझ्याकडे पाहू नको रे माझी घागर गेली फुटून। घागर गेली, घागर गेली, घागर गेली, घागर गेली, घागर गेली फुटून। कृष्णा माझ्याकडे पाहू नको रे माझी घागर गेली फुटून। कृष्णा माझ्याकडे पाहू नको रे माझी घागर गेली फुटून। काचाची नाणी गुलाबाचे पाणी, काचाची नाणी गुलाबाचे पाणी, नाणीत नातो बसून। कृष्णा माझ्याकडे पाहू नको रे माझी घागर गेली फुटून। कृष्णा माझ्याकडे पाहू नको रे माझी घागर गेली फुटून। भिंती आड चढूनी आला माझ्या जवळी, भिंती आड दडूनी आला माझ्या जवळी, नाणी पाहतो वाकून। कृष्णा न्हाणीत पाहतो वाकून। कृष्णा माझ्याकडे पाहू नको रे माझी घागर गेली फुटून। कृष्णा माझ्याकडे पाहू नको रे माझी घागर गेली फुटून। एका जनार्दनी प्रीतीची राधा, एका जनार्दनी प्रीतीची राधा, हरिचरणी चालले जपून। कृष्णा माझ्याकडे पाहू नको रे माझी घागर गेली फुटून। कृष्णा माझ्याकडे पाहू नको रे माझी घागर गेली फुटून। पंढरीनाथ भगवान की जय।